Marwadi में बात करने का. बीजेपी आया है तो marwadi में बात करने का, मराठी में बात करने का नहीं. अभी मुंबई बीजेपी का, मुंबई marwadi का.
अरे सॉरी भाई,
मी ही कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते, तर लोढा साहेबांनी मला उद्धटपणे उत्तर दिलं की ये हमारे में झगडा लगाने का काम कर रहे हैं. ह्या लोढा साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि त्यांनी मला समोरून म्हणतात, मी यांना ओळखत नाही. तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला ओळखच पाहिजे का? ह्या महादेव स्टोर या माणसाच्या दुकानात मी गेले. हा माणूस, ह्या माणसाला मी त्या तरीही त्याची चुकी असताना तीन वेळा विचारलं. हा बोलतो Marwadi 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 में बात करने का.
सर सॉरी,
मी याला तीन वेळा विचारलं, क्यू क्यू क्यू, तीन वेळा विचारलं, तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया है तो marwadi में बात करने का, मराठी में बात करने का नहीं. अभी मुंबई बीजेपी का, मुंबई marwadi का.
अरे सॉरी भाई,
तर आता ह्याच्यावर तोडगा काय? मला ह्या बाबतीत आता मा मलाही न्याय पाहिजे आणि सर्व मराठी बांधवांसाठी आणि भगिनींसाठीही न्याय पाहिजे. आणि आम्हाला आता ह्या आमच्या महाराष्ट्रात आम्हाला हक्क पाहिजे. आणि मी ही कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते, तर लोढा साहेबांनी मला उद्धटपणे उत्तर दिलं की ये हमारे में झगडा लगाने का काम कर रहे हैं. तर आता मी यांना उत्तर काय द्यायचं?
सॉरी भाई.
आणि ह्या लोढा साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणतात मी यांना ओळखत नाही. म्हणजे हा प्रश्न कुठे गेला? मी ओळखत नाही. तुम्हाला ओळखच पाहिजे का? तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला ओळखच पाहिजे का?
कोई सामान लेने, मेरे पास मेरे पास सामान लेना है।
क्या हुआ पहले
भाई बोला मैं खाली पहचान वाले भाभी था, मैंने उनको ऐसा बोल दिया कि भाभी अभी बीजेपी आ गया, मारवाड़ी बोलो। तो सर इतना बोला, मैं सॉरी हो गया, मेरे से ऐसा मालूम था सर, सॉरी हो गया, मैं गलती हो गया।
Marwadi क्यों बोलने का?
नहीं मैं सर मराठी मेरे मालूम नहीं था, बोला काय केलं तू?
मराठी में बोलेंगे ना हम लोग.
सर भूल हो गया मेरे से, मैं जिंदगी में ऐसा नहीं बोलूंगा भाई, माफ करो बस साहब मेरे को.
नहीं, लेकिन marwadi बोलने का क्यों?
क्या सर मेरे मजाक में किया, पहचान वाला भाभी था, मैं इसके लिए मतलब उनसे बोला।
मजाक ऐसा मजाक.
marwadi क्यों बोलने का?
मुंबईच्या गिरगावामध्ये पुन्हा एकदा मराठी विरुद्ध परप्रांतीय वाद चिघळल्याचं दिसून आलेलं पाहायला मिळतंय. एका मराठी महिलेला दुकानदाराच्या माध्यमातून असं सांगण्यात येतं की आता भाजपचं सरकार आलंय, तुम्हाला माझ्याशी मारवाडीतच बोलावं लागेल आणि याच गोष्टीचा हट्ट तिच्याकडे करण्यात येतो आणि त्याच पीडित महिलेच्या माध्यमातून या गोष्टीची तक्रार काही भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडे, त्याचबरोबर स्थानिक आमदार मंगलप्रभात लोढा यांच्याकडे करण्यात येते. परंतु हवा तसा प्रतिसाद त्यांच्याकडून न मिळता त्यांच्याकडून हे उत्तर मिळतं की तुम्ही आमच्यात भांडणं लावण्याचं काम करत आहात. त्यानंतर ही पीडित महिला हीच तक्रार घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तेथील स्थानिक कार्यालयामध्ये जाते. त्याच गोष्टीची दखल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून घेण्यात येते. त्या दुकानदाराला त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयामध्ये बोलवलं जातं.
त्या गोष्टीचा जाब विचारला जातो, त्याच नंतर त्याला फार काहीशी समज देखील दिली जाते, तसेच त्याला चोप देखील दिला जातो. परंतु मुंबईत घडलेल्या या संपूर्ण घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.